वासुदेवाला मल्याळमाच्या पारी टाळ वाजवीत आली, हे वासुदेवाची प्यारी.
सकाळच्या पारी वासुदेव आला, हरिणाम बोला या ओळीतून आपल्याला भक्तीची आठवण होते. मात्र हीच भक्ती पोटापाण्याची साधनं झालेली असतानाही समाजाकडून उपेक्षा वाट्याला येत असल्याची खंत एका वासुदेवाने व्यक्त केली आहे. आळंदीहून आलेले पांडुरंग वासुदेव राधानगरी तालुक्यातील पिरळ परिसरात फिरून विठोबाचे नाम घेऊन लोकांना जागं करतात. पारंपरिक पोशाख, टाळ, मृदंग आणि मुखात हरिनाम असले तरी डोळ्यात त्यांच्या उपेक्षेची वेदना स्पष्ट दिसते. आम्ही लोकांना जागं करतो, पण आमच्यासाठी कोण, असा त्यांचा सवाल आहे. कोणताही सामाजिक किंवा सरकारी आधार नसल्याने त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाहही कठीण झाला आहे. परंपरेचा वारसा जपत चालणाऱ्या वासुदेवांच्या व्यथा ऐकून मन मात्र सुन्न होतं.
शिवाजी महाराजांच्या काळातला वासुदेव आहे. पूर्वी लोक जे मोगल लोक होते ते आपल्या मराठी समाजाला, हिंदू समाजांना खूप त्रास द्यायचे. त्यामुळं महाराजांनी एक युक्त निर्माण केली आणि 18 पगड जात जवळ करून कोणी वासुदेव, पिंगळा, नंदीवाला, डोंबारी, नागवाला, सापवाला ह्या लोकांना जवळ करून त्यांना ही कला त्यांनी निर्माण करून दिली. आणि ह्या कलेतनं लोकशाही जागरण व्हावं, मराठी संस्कृती आहे ही, मराठी लोकांना ओळखावं, हे आपला धर्म जगावं, आपल्यात सगळे एकी राहो, यामुळं त्यांनी हे तयार केलं होतं वासुदेव. पण हे पहिल्यासारखं आता राहिलं नाही, बुडालं. लोक पहिल्यासारखे ओळखत नाही, कुणी दान करत नाही. हां, आम्हाला पूर्वीसारखं काही अनुदान मिळत नाही.
सांस्कृतिक परंपरेचे रक्षक समजले जाणारे हे वासुदेव आज उपेक्षेच्या सावटाखाली आहेत. शासनाने आणि समाजाने अशा लोकांकडे लक्ष देणे ही काळाची गरज आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.